स्वागत आहे तुमचं मातृत्व संघ या चॅनलमध्ये. चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदाच आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच दिलेल्या बेल आयकन बटनला क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्यास तुम्हाला नोटिफिकेशन मिळणार. चला तर आता जरा पण वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा आपला टॉपिक आहे मुलगी हवी की मुलगा हवा यावर एक निसर्ग उपचार. आजपासून सातशे वर्षापूर्वी काढून ठेवलेल्या या तक्त्यावरून तुम्ही ठरवू शकता स्त्रीच्या गर्भामध्ये मुलगा आहे की मुलगी आहे. आणि पूर्वीच्या काळचे हे तंत्र हजारो लोकांनी अवलंबिले आहे आणि त्याची सिद्धता नव्याण्णव टक्के यशस्वी ठरली आहे. पहिले तर आपण बोलूया स्त्रीच्या गर्भामध्ये मुलगा राहणार की मुलगी राहणार हे कुणावर अवलंबून असते. स्त्रीची तीन ते चार दिवसाची मासिक पाळी थांबल्यापासून दहा दिवस कितीही संबंध झाले तरी काहीच होणार नाही, पण तिच्या मासिक पाळीच्या दहाव्या दिवसानंतर तीन दिवसात संबंध झाले तर गर्भधारणा होऊ शकते. तसं तर वास्तविक पाहता मुलगा किंवा मुलगी होणे पूर्णपणे पुरुषांच्या शुक्राणूवर अवलंबून असते. पुरुषांमध्ये एक्स वाय हा घटक असतो आणि स्त्रियांमध्ये एक्स एक्स हा घटक असतो. पुरुषांच्या वाय घटकाशी स्त्रीचा एक्स हा घटक एकत्र आला तरच मुलगा होते, अन्यथा पुरुषाच्या एक्स व स्त्रीच्या एक्स घटक एकत्र येण्याने मुलगी होते. म्हणून फक्त मुलगा होणे किंवा मुलगी होणे यास फक्त पुरुष जबाबदार असते, हे लक्षात तुम्ही ठेवा. आता आपण बोलूया टेक्नॉलॉजीबद्दल. स्त्री गर्भधारणा झाल्यानंतर तिला मुलगा होणार की मुलगी होणार याचा नेमका अंदाज घेण्यासाठी टेक्नॉलॉजी विकसित झालेली आहे. स्त्रीच्या गर्भधारणेच्या तिसऱ्या महिन्याच्या अल्ट्रासाऊंड सोनोग्राफीच्या माध्यमातून डॉक्टरला आपल्या गर्भाचं लिंग ओळखू येत असते, पण डॉक्टर ते आपल्याला सांगत नसते, कारण भारतामध्ये गर्भाचं लिंग परीक्षण करणं हे कायद्याने गुन्हा आहे. पण तरीही प्रत्येकाला मुलगा होणार की मुलगी होणार याची उत्सुकता असतेच. तर त्यासाठी एक निसर्ग उपचार पद्धतीने आपण लॉजिक लावून जाणून घेऊ शकतो. गर्भधारणेची तारीख किंवा महिना सांगताच नुसत्याच तारखेवरून किंवा महिन्यावरून स्त्रीला मुलगा होणार की मुलगी होणार कोणतेही वैद्यकीय तपासणी न करता यावर एक निसर्ग उपचार पद्धतीने आपण जाणून घेऊ शकतो. आता आपण बोलूयात या तक्त्याबद्दल. सोबतच जो तक्ता आहे तो तक्ता आहे मूळचा चीनमधील. चीनच्या बीजिंग या राजधानीजवळच एक स्मशानभूमीत चीनी वैज्ञानिक राहत होता. हा तक्ता आजपासून सातशे वर्षापूर्वी त्यांनी काढून ठेवला होता. तुम्हाला मुलगी हवी की मुलगा हवा हे या तक्त्यातील साध्या नियमावरून तुम्ही ठरवू शकता. आणि पूर्वीच्या काळचे हे तंत्र हजारो लोकांनी अवलंबिले होते आणि त्याची सिद्धता नव्याण्णव टक्के यशस्वी ठरली होती. साधारणपणे वयाच्या अठरा वर्षापासून ते पंचेचाळीस वर्षापर्यंत स्त्री गर्भधारणा करू शकते. आता आपण बोलूयात या तक्त्यावरून तुम्हाला कसं काय समजणार. स्त्रीच्या या वयाचे आकडे तक्त्यात आडवे दिलेले आहेत. उभ्या कॉलममध्ये पहिल्यांदाच गर्भधारणेच्या महिन्याचे इंग्रजीमध्ये दिलेले आहेत आणि त्या प्रत्येक महिन्यापुढे वयाच्या स्तंभात स्त्रीस मुलगा होणार की मुलगी होणार हे दाखविले आहे.
ए हे चिन्ह मुलासाठी आहे आणि ओ हे चिन्ह मुलीसाठी वापरले आहे. समजा स्त्रीचे वय एकवीस वर्षाचे असेल तर तिला जानेवारी महिन्यात गर्भधारणा झाल्यास मुलगा होऊ शकतो आणि जर तिला बाकी महिन्यात गर्भधारणा झाल्यास मुलगीच होईल असे हे समजावे. तसेच स्त्री सत्तावीस वर्षाच्या वयात जानेवारी महिन्यात गर्भधारणा झाल्यास तिला खात्रीने मुलगीच होणार आणि जर स्त्री सत्तावीस वर्षाच्या वयात फेब्रुवारी महिन्यामध्ये गर्भधारणा झाल्यास तिला खात्रीने मुलगाच होणार, हेही या तक्त्यामध्ये सांगते. तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्वक वाटल्यास आपल्या फॅमिलीसोबत आणि फ्रेंड सर्कलसोबत शेअर करा. या व्हिडिओमध्ये जी माहिती दिली आहे ती पूर्वीच्या काळचे हे एक तंत्र आहे जे हजारो लोकांनी अवलंबिले आहे. हा एक फक्त अंदाज आहे, यात आम्ही कुठलाही दावा करत नाही आहे.